डोंबिवली शहरात बेकायदा बांधकामांचा वेग दिवसेंदिवस वाढत असून या अनधिकृत इमारतींमुळे राज्य शासनाच्या महसुलाला तब्बल 480 कोटी रुपयांचा तोटा झाला आहे. अर्थविश्लेषकांच्या माहितीनुसार शहरातील 65 अवैध इमारतींनी कोणतेही कर, प्रीमियम किंवा दंड न भरल्याने शासनाच्या तिजोरीवर मोठा फटका बसला आहे. वाढत्या मागणीचा फायदा घेत काही बिल्डरांनी नियमांच्या चौकटी मोडून इमारती उभ्या केल्या, तर प्रशासनाचे दुर्लक्ष आणि राजकीय दबावामुळे या इमारतींना संरक्षण मिळाले. परिणामी बेकायदेशीर बांधकामांना चालना मिळत असून कायद्याचा प्रभाव संपुष्टात येत आहे. नगर विकास खात्याच्या अंदाजानुसार या इमारतींवर योग्य कर आकारणी झाली असती तर शासनाला मिळणारा निधी शहराच्या पायाभूत सुविधा, वाहतूक आणि पाणी पुरवठा सुधारण्यासाठी उपयोगी पडला असता. नागरिकांनीही या प्रकारांविरोधात जागरूक राहण्याची गरज आहे. कायदेशीर बांधकामांची निवड, प्रशासनावर प्रश्न विचारणे आणि गैरव्यवहार उघड करणे हे नागरिकांचे जबाबदारीचे पाऊल ठरू शकते. डोंबिवलीचा विकास आवश्यक आहे, पण तो कायद्याच्या चौकटीत झाला पाहिजे. अन्यथा विकासाच्या नावाखाली शहराची ओळख आणि सुरक्षितता दोन्ही धोक्यात येतील.